फाल्गुन वद्य अमावस्या. आजच्याच दिवशी मी जगेन तर हिंदू म्हणून, मी मरेन तर हिंदू म्हणून असं म्हणणारे शिवाजी महाराजांचा छावा म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या संभाजी महाराजांना अतोनात हाल करून यवनांनी मारलं, ते त्या हिंदुत्वासाठी लढले, त्यांचा आज बलिदान दिवस. मग या हिंदुस्थानात राहणारे आपण सगळे हिंदू आणि म्हणून आपलं जे मराठी वर्ष सुरू होत आहे ते उद्यापासून, चैत्र शुद्ध प्रतिपदा. तुम्हाला ऋतू जेव्हा सांगितले तेव्हा सहा ऋतू आपण म्हणतो ना, सहा ऋतू आहे. तर हा जो चैत्र ऋतू आहे म्हणजे वसंत ऋतू आहे आणि मराठी चैत्र महिना आहे, या वसंत ऋतूला चैत्राचा आत्मा म्हणतात, म्हणजे वसंत आत्मा असं चैत्राचं वर्णन केलं जातं. का बरं असं असेल? कारण या चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी ब्रह्मदेवांचं नाव आपण ऐकलंय, ब्रह्मा विष्णू महेश आपण म्हणतो, त्या ब्रह्मदेवांनी ही सृष्टी निर्माण केली. सृष्टी निर्माण केली याचा अर्थ काय की ब्रह्मदेवांनी या सगळ्या सृष्टीमध्ये सगळे जलचर, वनचर, प्राणी, मनुष्य प्राणी या सगळ्यांच्या निर्मितीला प्रारंभ केला आणि सत्ययुगाची सुरुवात झाली. त्या सत्ययुगाची सुरुवात झाली ती आजच्या दिवसापासून, म्हणजे उद्याच्या दिवसापासून, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून. दुसरं आणखी वैशिष्ट्य काय आहे या चैत्र शुद्ध प्रतिपदेचं की आसुरी शक्तीचा म्हणजे रावणाचा वध केला आणि लंकेचं राज्य बिभीषणाला दिलं आणि प्रभू रामचंद्र सगळ्या आपल्या वानर सेनेसह अयोध्येमध्ये परत आले. तो दिवस सुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदेचा, म्हणजे आसुरी शक्तीवर विजय मिळवून सुष्टांचं पालन करण्यासाठी, दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी ज्यांनी अवतीर्ण झाले त्या रामचंद्र सुद्धा अयोध्येत परत आले. आणि अयोध्येत परत आल्यानंतर अयोध्येवासियांना वाटलं की काय करावं, कसं स्वागत करावं आपण प्रभू रामचंद्रांचं. म्हणून मग त्यांनी आनंदाने, तुमच्या समोर या ठेवलेल्या दिसत आहेत ना सगळ्या, त्यांनी आनंदाने घरोघरी गुढ्या उभारल्या. म्हणजे जसं आपण एखाद्या रॅलीमध्ये वगैरे जातो आणि आपण ध्वज दाखवून त्यांचं स्वागत करतो, तसं त्या सगळ्या अयोध्येच्या नगरजनांनी आपल्या घरासमोर गुढी उभारली आणि गुढी उभारून रामचंद्रांचं नगरामध्ये स्वागत केलं. तो दिवस सुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदेचा.
रामचंद्रांनी त्यांच्या कालखंडामध्ये वाली नावाचा जो राक्षस होता, वाली आणि सुग्रीव, त्या वालीचा नाश केला आणि सुग्रीवाचं पालन केलं, त्या सगळं साम्राज्य सुग्रीवाला दिलं. तो दिवस सुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदेचा. दुसरं आणखी वैशिष्ट्य काय, तर महाभारताच्या विराट पर्वामध्ये, आदी पर्वामध्ये असं वर्णन आलेलं आहे की उपरिचर, उपरिचर नावाचा एक राजा होता आणि त्या